मुख्यमंत्री devendrafadnavis यांची घोषणा विरली हवेत, दिवाळी संपत आली तरी अद्याप पूरग्रस्त शेतकऱ्यांना मिळाली नाही नुकसान भरपाई. सप्टेंबर महिन्यात सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ या तालुक्यात सीना नदीला महापूर आला आणि यामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महापुरात जाऊन शेतकऱ्यांची भेट घेतली आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले. मात्र आज लक्ष्मीपूजनाचा दिवस उजाडला तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा एकही पैसा मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. मुख्यमंत्र्यांनी किमान अडचणीत आलेल्या बळीराजाला उभारी देण्यासाठी आपण दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी अशी मागणी माढा तालुक्यातील उंदरगाव येथील शेतकरी लक्ष्मण चव्हाण यांनी केली आहे.
मी उंदरगाव, माढा तालुका उंदरगाव शेत शिवार गट नंबर 635 यामध्ये उभा आहे सध्या. माझं नाव आहे लक्ष्मण अर्जुन चव्हाण. माझे 2 एकर द्राक्ष बाग आहे आणि 9 एकर ऊस आहे. तरी ही सगळी द्राक्षाची बाग भुईसपाट झाली होती पाण्यात. नंतर आम्ही उभा केली. उभा करण्यास आमचे 1 लाख रुपये गेलेले आहेत आणि ऊस 9 एकर आहे. 9 एकराचे जवळजवळ 500 टन ऊस गेला असता सध्या, तरी त्याचे नुकसान झालेले आहे. आता एकही टन जाऊ शकत नाही. शासन नुसते म्हणले होते आम्ही 10 दिवसात पैसे देतो तुमच्या खात्यावर आणि दिवाळीच्या अगोदर देतो पैसे म्हणले होते, पण अजून एकही रुपया खात्यावर पडलेला नाही. आणि असे नुसते आश्वासन दिलेले आहेत सरकारने. अजून पंचनामे करून सगळे नेले, द्राक्षाचा नेला, ऊसाचा नेला, जमीन जवळजवळ 1 एकर जमीन उठून गेलेली आहे आमची महापुरात. तरी त्याचेही काय ही नाही, पंचनामे नुसते करून गेलेत, पण अजून खात्यावर पैसे केले आलेले नाही. आम्ही दिवाळी केलेली नाही, काय केलेलं नाही. सध्या असे ना असे आहे आम्ही, कुठलाच पैसा आलेला नाही शिल्लक. तरी शासनाने लवकर ताबडतोब पैशाचा निर्णय घेऊन आमच्या खात्यावर पैसे सोडावे ही नम्र विनंती.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.